महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यातील सर्व विभागाचे प्रशासकीय अधिकाऱ्यांना कलमी कृती कार्यक्रम निश्चित करून दिला आहे. त्या अनुषंगाने सर्व प्रशासकीय अधिकारी यांची बैठक घेऊन शंभर दिवसात राबवण्यात येणाऱ्या कामाबाबत अंमलबजावणी करण्याचे निर्देश दिले आहेत. या सात कलमी कार्यक्रमामध्ये शासकीय कार्यालयाची स्वच्छता हा एक महत्त्वाचा भाग आहे. माननीय मुख्यमंत्री यांनी दिले वर्दी वरील निर्देशाच्या अनुषंगाने पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे यांच्या संकल्पनेतून काल सकाळी सात ते एक वाजण्याच्या दरम्यान सांगली जिल्ह्यातील सर्व उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालये, सर्व पोलीस ठाणे, पोलीस मुख्यालय व परिसर तसेच पोलीस अधीक्षक सांगली कार्यालय व अंतर्गत येणाऱ्या सर्व शाखांमध्ये संबंधित विभागाचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी स्वतः श्रमदान करून सर्व कार्यालय व बाहेरील परिसर याची स्वच्छता केली आहे. या स्वच्छता अभियानामध्ये एकत्र झालेल्या कबरेची योग्य विल्हेवाट लावण्यात आलेली असून या अभियानामध्ये वरिष्ठ अधिकाऱ्यांपासून सर्वांनी उत्साहाने सहभाग घेतला आहे. तसेच यापुढे देखील दर शनिवारी जिल्ह्यातील उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय, सर्व पोलीस ठाणे, पोलीस मुख्यालय व परिसर तसेच पोलीस अधीक्षक सांगली कार्यालय अंतर्गत येणाऱ्या सर्व शाखांचे संबंधित प्रमुख अधिकारी व अंमलदार यांना श्रमदान करून कार्यालय व परिसर स्वच्छ करण्याबाबत पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी निर्देशित केले आहे.